हॅलो मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणला आहे जो की लिंबू या फळबागाच्या संदर्भात आहे. लिंबू हे फळबागाला जो आपण बहार पकडतो त्यासंबंधीच्या विषयी मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. लिंबू लिंबू या बागेला मुख्यतः नैसर्गिकता तीन बहार असतात. एक असतो डिसेंबर जानेवारीमध्ये आंबे बहार, दुसरा असतो जून जुलैमध्ये मृगबहार आणि तिसरा असतो तो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हस्तबहार. या तीनही बहारामध्ये तीनही बहार तसे महत्त्वाचे असतात, परंतु हस्तबहार हा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा असतो, कारण हस्तबहारामध्ये जे लिंबू लागतं ते शक्यतो करून उन्हाळ्यामध्ये येतं आणि उन्हाळ्यामध्ये लिंबाला चांगलं मार्केट असतं. म्हणून त्या हस्तबहाराचं नियोजन शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने करणे गरजेचं असतं. हस्तबहाराचं लिंब हस्तबहाराचा फुलोरा येण्यासाठी शक्यतो शेतकऱ्यांनी काय करावं, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये आपली झाडं पाण्या तानावर सोडून द्यायची, त्याला बिलकुलच पाणी द्यायचं नाही ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये. तरीही कधी कधी काही वेळेस काय होतं, त्यावेळेस पाऊस चालू असल्यास झाडं तानावर जात नाहीत, मग शेतकऱ्यांपुढे एक समस्या तयार होते. मग ती सोडवण्यासाठी हस्तबहारामध्ये चांगला फुलोरा येण्यासाठी काय करायचं ते मी आज सांगणार आहे. त्यासाठी जूनमध्येच पन्नास पी पीच्या एक जिब्रेलिक ॲसिडचा एक फवारा घ्यायचा, जिब्रेलिक ॲसिडचा जून महिन्यामध्येच. आणि तदनंतर सप्टेंबर महिन्यामध्ये सायकोसिन नावाचा एक औषध एक क्लोरामेक्विट क्लोराईड किंवा त्याला आपण आपल्या बोलीभाषेमध्ये किंवा आपल्याला माहीत असणारं औषध लिओसिन, लिओसिन नाव ध्यानात ठेवा, जे आपण कांद्यावरती कांद्याच्या पाता उतरण्यासाठी किंवा कांदा फुगवणीसाठी जे आपण शेवटचा स्प्रे वापरतो लिओसिनचा, ते लिओसिन चा स्प्रे आपल्याला सप्टेंबरमध्ये घ्यायचा आहे. तर त्याचा स्प्रे किती घ्यायचा, दोन एम एल प्रति लिटर, लक्षात घ्या, दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणात ते घ्यायचं. त्या लिओसिननी काय होतं, लिओसिनने आपले जे शेंड्यांची अतिरिक्त वाढ होते, पावसाच्या पाण्यामुळे झालेली असते शेंड्यांची अतिरिक्त वाढ, ती पूर्णतः थांबते आणि फांद्यांच्या काड्या स्ट्रॉंग होण्यास तयार होतात स्ट्रॉंग, आणि रोगप्रतिकारक शक्ती ही झाडाची वाढते, त्यामुळे फुलोरा वाढण्याचं प्रमाण वाढतं. आणि तदनंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये एक स्प्रे घ्यायचा आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे पोटॅशियम नायट्रेटचा. पोटॅशियम नायट्रेट हे पोटॅशियम नायट्रेटला आपल्या भाषेमध्ये आपण तेरा झिरो पंचेचाळीससुद्धा बोलतो, तेरा झिरो पंचेचाळीस ध्यानात ठेवा, तेरा झिरो पंचेचाळीस त्याचा एक स्प्रे घ्यायचा आहे. ते श घ्यायचं आहे चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर, न प्रमाण ध्यानात ठेवा, चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात त्याचा स्प्रे घ्यायचा आहे. ह्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला फुलोरा येण्याचं प्रमाण नक्कीच आपल्या बागेत चांगल्या प्रमाणात वाढू वाढ होईल आणि आपल्याला एक चांगलं लिंबू आपल्याला उन्हाळ्यामध्ये मिळेल आणि उन्हाळ्यामध्ये चांगला बाजार मिळून आपले चांगले पैसे होण्यास मदत होईल. आपण हे करून पहा, चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल. धन्यवाद मित्रांनो. मला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा चांगल्या माहितीसाठी माझे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला गॅरंटेड आणि अभ्यासू अशीच माहिती मी देईल, जी की तज्ज्ञांकडून आलेली असेल अशीच माहिती, कुठलीही चुकीच्या स्वरूपाची माहिती माझ्या व्हिडिओमध्ये असणार नाही. धन्यवाद.